प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहराला अस्वच्छ पाणीपुरवठा होत असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्याचा आरोप करत आज मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी पालिका प्रशासनाला निवेदन दिलंय. त्याचबरोबर शहरातील अनेक रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्यामुळे वाहनधारकांना देखील कसरत करावी लागते. सध्या डेंग्यू आजारानं थैमान घातल्यामुळे स्वच्छता, स्वच्छ पाणी पुरवठा आणि खड्डे बुजवण्याची मोहीम हाती घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयूब शाह, येवला.
करीत असल्याने अनेक नागरिकांना आजारपणाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे आम्ही नगरपालिकेला विनंती केली की आपण जे पाण्यात टाकणारं जे केमिकल टाकतात त्या ठिकाणी केमिकल न वापरता पावडरचा वापर करावा, त्यामुळे स्वच्छ पाणी मिळेल आणि चांगले पाणी मिळेल आणि लोकांच्या आरोग्याशी आपण खेळणार नाही, अशा पद्धतीची मागणी आम्ही येवल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे केलेली आहे. तसेच येवले शहरामध्ये अनेक रस्त्यावर खड्डे झाले झालेले आहे. सध्या पावसाचा दिवस असल्यामुळे अनेक खड्ड्यामध्ये पाणीसुद्धा साचलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना येण्या जाण्यासाठी.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना येवला यांच्या वतीने येवला नगर परिषद यांना निवेदन देण्यात आलेले आहे. त्याचे कारण असं आहे की येवला नगर परिषदेच्या वतीने जे पाणी सोडण्यात येते ते पाणी खूप गढूळ अवस्थेत पाणी सोडले जात आहे. तसेच खड्ड्यांचे साम्राज्य देखील येवल्यामध्ये मोठ्या प्रमाणात झालेले आहे. म्हणून आम्ही त्यांना आठ दिवसाची मुदत दिलेली आहे. जर आठ दिवसामध्ये त्यांनी खड्ड्यांचं साम्राज्य व्यवस्थितरित्या नीट नाही केलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्याच्यामध्ये जलपूजन करण्यात येईल आणि नारळ फोडून आम्ही जलपूजन करू गांधीगिरी पद्धतीत. याची.